नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. एकोणीसशे बासष्ट मध्ये स्थापन झालेल्या शिवाजी विद्यापीठाच्या नावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपूर्ण उल्लेख आहे. या विद्यापीठाचं नाव अधिक सन्माननीय आणि पूर्ण स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं करण्यात यावं या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती आणि हिंदू राष्ट्र समन्वयक समिती यांच्या संयुक्त विद्यमानानं सतरा मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. याची माहिती आज हिंदू राष्ट्र समन्वयक समितीचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समितीचा महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचा राष्ट्रीय संघटक. आज kolhapur या ठिकाणी सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या प्रतिनिधी एकत्र येऊन एक वर प्रेस कॉन्फरन्स घेतली. विषय हा आहे की kolhapurमध्ये शिवाजी विद्यापीठ नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ हे नाव आदराने घेतलं गेलं पाहिजे, नाव रेकॉर्डवरती आलं पाहिजे, नाव मनामनामध्ये आणि हृदयामध्ये आलं पाहिजे. काही पुरोगामी पिलावळ या ठिकाणी या नावाचं जर मोठं नाव केलं, विस्तार केलं तर ते शॉर्टकट होईल, लघुरूपच होईल त्याचं, असं म्हणून त्या नावातनं शिवाजी नाव निघून जाईल, अशा प्रकारचा एक शब्दछल करतायत, हा बुद्धिभेद करतायत. या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून मला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे की छत्रपतींच्या पदवीला आणि छत्रपतीला विरोध करणारे हे सगळे लोक एक्सपोज झालेले आहेत, समोर आलेले आहेत, यांना ओळखा तुम्ही. आणि खऱ्या अर्थाने छत्रपतींचा स्वाभिमान, छत्रपतींचं प्रेम दाखवण्यासाठी आणि या विद्यापीठाचं नाव त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं पाहिजे, या अस्मितेच्या लढ्यासाठी आपण सर्वांनी सतरा मार्चला दुपारी तीन वाजता दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी होणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी व्हा.
छत्रपती ग्रुपच्या वतीनं हुपरी इथल्या कन्या विद्या मंदिराच्या विद्यार्थ्यांना ऐतिहासिक छावा चित्रपट दाखवण्यात आलाय. या उपक्रमाचं आयोजन छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद पाटील यांनी केलं होतं. या उपक्रमांतर्गत शाळेतील त्रेचाळीस विद्यार्थ्यांना छावा चित्रपट मोफत दाखवण्यात आला. यावेळी संपर्क प्रमुख सौरभ खोत म्हणाले, विद्यार्थ्यांना आपल्या इतिहासाची माहिती व्हावी यासाठी हा उपक्रम आयोजित केला असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच शाळेच्या शिक्षकांनी सौरभ खोत यांनी केलेल्या नियोजनबद्दल आभार मानून त्यांचा सत्कार केला. मराठी उद्योजकांना प्रोत्साहन मिळावं यासाठी मराठी चेंबर्स ऑफ कॉमर्स मुंबई यांच्या वतीनं महाराष्ट्र व्यापार पेठ या गृहउपयोग वस्तूचे प्रदर्शन आणि विक्रीचे आयोजन करण्यात आले. हे प्रदर्शन वीस ते चोवीस मार्च या दरम्यान होणार असून मुख्य अतिथी म्हणून मार्वलस इंजिनिअरिंग इंडस्ट्रीजचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर संग्राम पाटील यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. यावेळी उद्योजक संग्राम पाटील यांनी लाईव्ह मराठीशी बोलताना या प्रदर्शनासंदर्भात आपले मत व्यक्त केलं. तसेच जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले.
मोबाईलच्या दुनियेत हरवलेल्या मुला मुलींना जन्मदाता आई वडिलांचा विसर पडत चाललाय. काळाची पावलं ओळखून वेळीच नव्या पिढीला संस्कारक्षम बनवा. गाभाऱ्यातील देवाऐवजी घरातील आई वडिलांना परमेश्वर मानून त्याची पूजा करा, म्हणजे तुमचं आयुष्य कोहिनूर हिऱ्याप्रमाणे चमकेल, असा संदेश प्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांनी दिला. वंदूर ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित नाते लेकीचे आणि माता पित्यांचे आजची सामाजिक गरज या विषयावर हंकारे बोलत होते. वंदूरच्या सरपंच धनश्रीदेवी वहाडगे यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम घेण्यात आला. विद्या मंदिर वंदूरच्या पटांगणावर झालेल्या या कार्यक्रमाला आबालवृद्धांनी मोठी गर्दी केली होती. अंगावर शहारे आणणारी हंकारे यांनी मांडलेली आई वडिलांची वसंतवाणी ऐकताना गावकरी गहिवरून गेले होते. कोल्हापूर महापालिकेचा अंबाई जलतरण तलाव गेल्या दोन वर्षापासून बंद अवस्थेत आहे. उखडलेला फरशा, पाण्याची गळती, जीर्ण झालेला डायव्हिंग टॉवर, फिल्टरेशन अभावी हिरवेगार होत असलेला पाण्याने तलावाची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. त्यामुळे या टँकची दुरुस्ती होऊन तो नागरिकांसाठी खुला करण्यात यावा या मागणीचे निवेदन आम आदमी पार्टीच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आले.
कोल्हापूर महापालिकेचा अंबाई टँक हा जो जलतरण तलाव आहे तो मागच्या दोन वर्षापासून बंद आहे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लिकेज आहे, त्याचं फिल्ट्रेशन युनिट जे आहे ते खराब झाले, त्यामुळं शेवाळलेलं पाणी त्या ठिकाणी होतं आणि तिथला जो डायव्हिंगचा टॉवर आहे तो पण ढासळायला लागला आहे. अशा पद्धतीची जी दुरवस्था आहे ती दूर करावी, तिथले लिकेज काढावेत आणि फिल्ट्रेशन युनिट जे आहे त्याची जी बजेटमध्ये ऑलरेडी पस्तीस लाखाची जी तरतूद आहे त्या पद्धतीनं फिल्ट्रेशन युनिट बसवावं ही मागणी घेऊन आज आम आदमी पार्टीच्या वतीनं आम्ही अतिरिक्त आयुक्तांना आज भेटलो. तशा पद्धतीचं निवेदन त्यांना दिलं आहे की लवकरात लवकर जे पाच ठिकाणी तुमच्या एक्सपर्ट्सनी पाच ठिकाणी लिकेज असल्याचं सांगितलं आहे ते लिकेज तुम्ही काढावं, फिल्ट्रेशन युनिटचं टेंडर लवकरात लवकर काढून ते कार्यान्वित करावं. उन्हाळा तोंडावर आहे, पुढच्या महिन्यापर्यंत सगळ्यांच्या परीक्षा पण संपतायत मुलांच्या, त्यामुळं नागरिकांना तसंच चिमुकल्यांना सुद्धा त्या टँकचा वापर व्हायला पाहिजे अशा पद्धतीची एक भूमिका घेऊन आज आम आदमी पार्टीच्या वतीनं अतिरिक्त आयुक्तांना आम्ही निवेदन दिलं.
राधानगरी तालुक्यातील ग्रामीण भागात होळी धुळवड हा सण खूप उत्साहात साजरा केला जातो. राधानगरीपैकी जुनी पेठ या ठिकाणी गावातील मुले एकत्र जमून गावातील पारंपरिक वेशभूषा करतात. यामध्ये संत बाळूमामा, राधानगरीतील हत्ती चारा पाणी हा पारंपरिक खेळ तसंच आदिवासी नृत्य आणि बऱ्याच कलाकृती साकारत हा सण साजरा करतात. तर मोबाईलला फाटा देऊन राधानगरीतील वाड्यांवस्तीत ही परंपरा जोपासली जाते. याला नागरिक सुद्धा मोठी दाद देतात आणि कौतुकाने बक्षिसे देतात. म्हणून आजच्या मोबाईलच्या युगात ही परंपरा लोकरंजनाच्या माध्यमातून जोपासली जावी हीच अपेक्षा केली जाते. कोल्हापुरातील सोमवार पेठेत असणाऱ्या घिसाड गली परिसरात घराला लागलेल्या भीषण आगीत सुमारे साठ लाखांचं नुकसान झालंय. या आगीमध्ये इथल्या पाच भाडेकरूंच्या प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झालंय.
ही आग शुक्रवारी पहाटे साडेतीनच्या सुमारास लागली. मात्र यामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे पाच बंब घटनास्थळी दाखल झाले. यावेळी जवानांनी ही आग सकाळी सहा वाजेपर्यंत आटोक्यात आणली, तर एका भाडेकरूच्या घरामध्ये फटाक्यांचं गोडाऊन असल्यामुळं ही आग जोरात पसरली. मात्र आगीचे कारण अद्याप समजू शकलेले नाहीये. सध्या देशभरात होळी आणि धुलीवंदनाचा माहोल सुरू आहे. आजही ग्रामीण भागात पारंपरिक पद्धतीने धुळवड खेळली जाते. या दरम्यान इचलकरंजीत धुळवड खेळताना राखेचा गोळा फेकून कर्नाटक राज्याच्या एसटीची तोडफोड करण्यात आली आहे. ही घटना हुलगेश्वरी रोडवर घडली असून यात गाडीमधील काही पॅसेंजर जखमी झाले आहेत. आज ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुटुंब आणि कार्यकर्त्यांसोबत होळी साजरी केली. या दरम्यान त्यांनी सर्वांना होळीच्या शुभेच्छा देत पर्यावरणाचा समतोल राखणे गरजेचे आहे, त्यासाठी सर्वांनी पर्यावरणपूरक होळी साजरी करावी असे आवाहन त्यांनी यावेळी केलं. प्रत्येक जिल्ह्यातील शंभर शाळांना आता मंत्री आणि आमदारांसह जिल्हा स्तरावरील अधिकारी भेट देणार आहेत. राज्य शासनाने शंभर शाळा भेट हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्वागताची जबाबदारी स्थानिक मंत्री, आमदारांसह अधिकाऱ्यांवर देण्यात आली आहे. जिल्हा परिषदच्या अनेक शाळांतील विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चालली आहे. राज्यात शाळा बंद होण्याचेही प्रमाण वाढत चाललंय. यामुळे जिल्हा परिषदच्या शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या वाढावी, त्या विद्यार्थ्यांना आवश्यक सुविधा उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयानुसार प्रत्येक जिल्ह्यातील किमान शंभर शाळांना मंत्री, आमदार, सचिव आदींसह स्थानिक पातळीवरील शासकीय अधिकारी आता भेट घेऊन शाळेच्या कामकाजाचा आणि शैक्षणिक गुणवत्तेचा आढावा घेणार आहेत. याबाबतचे नियोजन जिल्ह्याचे पालक सचिव यांच्या समन्वयातून जिल्हाधिकारी करणार आहेत. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.